नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई महानगरपालिकेच्या आर मध्य विभागाच्या वॉर्ड ऑफिसला अनाधिकृत बांधकामांनी आणि अतिक्रमणांनी घेरले आहे. महानगरपालिकेने शहरात अतिक्रमण रोखण्यासाठी विविध उपाययोजना केल्या असतानाच त्यांच्या स्वतःच्या प्रशासकीय कार्यालयालाच अनाधिकृत बांधकामांचा विळखा पडला आहे. चंदावरकर लेन आणि SV रोडच्या जंक्शनवर असलेल्या या वॉर्ड ऑफिसच्या इमारतीसमोर अनेक अनाधिकृत स्टॉल्स उभारले गेले आहेत, ज्यामुळे या इमारतीचा लोकार्पण फलकही झाकला गेला आहे. 2011 साली तत्कालीन शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मुंबई महानगरपालिकेच्या या इमारतीचे उद्घाटन झाले होते. तेव्हा हा फलक इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावण्यात आला होता. परंतु आता हा प्रवेशमार्ग बंद करून अन्य मार्गाचा वापर सुरू केला गेल्यामुळे हा फलक धुळखात पडला आहे. विशेष म्हणजे या फलकाच्या आसपास लावलेल्या स्टॉल्समुळे त्याच्यावर भंगार सामान ठेवून फलक झाकण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्या मागील बाजूस कुंपणालाच खेटून अनेक अनाधिकृत स्टॉल्स उभे आहेत. 2011 पासून हे स्टॉल्स तिथेच असल्यामुळे महानगरपालिकेने यावर कारवाई केली नसल्याचे स्पष्ट होते. आता महानगरपालिका प्रशासन आपल्या वॉर्ड ऑफिसच्या अतिक्रमणातून सुटका करून लोकार्पणाचा फलक पुन्हा स्पष्टपणे दिसण्यासाठी काही कार्यवाही करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.